खरं तर तुम्ही जेवढे सगळे अधिकारी झालं सगळ्यांना माझा सलाम आहे. सलाम या गोष्टीसाठी आहे की मला माहित आहे की अधिकारी आता जे अधिकारी होत्यात हे ज्याला 100 एकर जमीन आहे, ज्याला 100 कोटी रुपये, त्याच्या घरचा अधिकारी कोण होत नाही. तुम्ही एक उदाहरण तुम्हाला माहित असेल, 2012 साली मुंबईमध्ये मुंबई विभागामध्ये एक विद्यार्थी पहिला नंबर आला आणि त्या विद्यार्थीची परिस्थिती तुम्ही पाहिल्यानंतर त्या विद्यार्थ्याच्या घरी सगळे पत्रकार मीडिया त्या ठिकाणी गेली आणि त्या ठिकाणी मीडिया गेल्यानंतर त्या विद्यार्थ्याला विचारलं की तू पहिला नंबर कसा काढला, आणि सर्वजण त्या विद्यार्थ्याला शोधत त्याच्या गल्लीमध्ये गेले आणि विद्यार्थी त्या गल्लीमध्ये गेल्यानंतर विद्यार्थ्याचं एक छोटस त्या ठिकाणी घर होतं आणि त्या ठिकाणी घरात गेल्यानंतर त्या मुलांनी बघितलं की आपल्याकडे सर आणि काही लोक येतात. त्या विद्यार्थ्यांनी पळत गेला आणि त्या ठिकाणी दिवा लावला आणि दिवा लावल्यानंतर आपली हकीकत सांगितली की माझा वडील, आता मी जरा थोडं फास्ट बोलतो कारण काय होतं 2 मिनिटात संपवायचे. आणि त्या मुलाने सांगितलं की माझा वडील मातानी कामगार, आई लोकांची धुनी भांडी करायची आणि धुनी भांडी करत मला त्या ठिकाणी शिकवायची, परंतु नीतीच्या मनात काहीतरी वेगळं होतं. वडिलांच्या थोड्या दिवसात मृत्यू झाला आणि मृत्यू झाल्यानंतर त्या ठिकाणी आई लोकांची धुनी भांडी करायची, त्या ठिकाणी घरात साफसफाई करायची आणि हे साफसफाई करत असताना हा शिकायचा. ज्यावेळेस हा सकाळी दिवस शाळेत जायचा, दिवसभर उपाशी असायचा आणि संध्याकाळी 5 वाजता घरी आल्यानंतर त्या ठिकाणी टोपल्यात एकही अन्नाचा तुकडा नसायचा आणि तो तुकडा नसायचा. नंतर आई संध्याकाळी 7 वाजता आल्यानंतर लोकांच्या घरी ज्या ठिकाणी काय भाकरी कालवण काय दिलं असेल ते खायची, म्हणजे फक्त तो मुलगा एकच टाइम जेवण करायचा. मला माहित आहे की यातली अधिकारी झाले असतील, किती जरी यांनी पोटाला चिमटा घेतला असेल, परंतु आणि बघा थोड्या दिवसात आई थोडी आजारी पडली म्हणून आईला दवाखान्यात नेलं. त्यावेळी डॉक्टरनी सांगितले की आईला कॅन्सर झालाय आणि कॅन्सर झालाय. एक छोटासा मुलगा, 10वीचा पोरगा त्या ठिकाणी 3 दिवस हॉस्पिटलमध्ये राहिला आणि 3-4 दिवसानंतर त्या आईचं त्या ठिकाणी निधन झालं. आणि निधन झाल्यानंतर नियतीचा खेळ बघा किती खतरनाक असतो. त्या ठिकाणी आईवर अंत्यविधी करण्यासाठी पैसे नव्हतं, मग ज्या ठिकाणी आई भांडी धुवायची, घरकाम करायची, त्या ठिकाणी गेला आणि त्या मुलानं सांगितलं की माझी आई या ठिकाणी असं झालं, पुन्हा कोण 50 रुपये 100 रुपये आणि असा अंत्यविधी केला. आणि फक्त आई त्या मुलाला सांगत होती की बाळा तू शिकला तर मोठा होशील, शिकला तर मोठा होशील, हे फक्त लक्षात ठेवलं. आणि मी ज्यावेळेस अभ्यास करत असताना माझी आई आठवायचो आणि म्हणून मी सगळं आठवत असताना मी मुंबई विभागामध्ये पहिला क्रमांक आला. तुम्हाला सगळ्यांनी सलाम. खरं तर बापूंचं एवढं मोठं काम आहे की खंबाटकी घाट तुम्ही टीव्हीवरती बातम्यावरती बघितलं असेल की खंबाटकी घाट अडवणाऱ्यामध्ये प्रमुखामध्ये फक्त बापू होते आणि त्या ठिकाणी पोलिसांना घाम पडला होता. बापू त्या ठिकाणी हटायला तयार नव्हतं. सलग 5 तास बापू रस्त्यावर थांबलं होतं आणि अख्खीची अख्खी वाहनं त्या ठिकाणी अडवली होती. आरक्षणासाठी बापूचं कितीतरी मोठं काम आहे. बारामती आरक्षणमध्ये बापूंचा मोठा त्या ठिकाणी सहभाग होता. पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकरांचं चौंडी हे गाव की त्या ठिकाणी सुद्धा आंदोलन होतं. या ठिकाणी बापू 10-20 गाड्या ठिकाणी रोज घेऊन जायचं, असं कुणाचंही काम नाही. आणि बापू नक्कीच तुम्हाला सांगतो, जसं नियती ठरवती की 2024 ला बापू तुम्ही 2019 ला निवडणूक लढवली, ज्या तुम्ही आमदारांची नावं घेतली आम्ही त्या आमदारांना ओळखतो, परंतु बापू तुम्ही निवडून नसताना आला, परंतु तुम्ही ज्या आमदाराला पाडायचं त्या आमदाराला पाडायचं तुम्ही 100% त्या ठिकाणी काम केलं बापू. कितीतरी गोर गरिबांच्या बापू तुमच्यावर आशीर्वाद आहे, त्यामुळे बापू येणारा काळ नक्कीच तुमच्यासाठी चांगला आहे. तुम्हाला आमदार खासदारांचं आशीर्वाद नको आहेत, तुम्हाला गोरगरीब कष्टकरी शेतकऱ्यांच्या पोराचा आशीर्वाद आहेत आणि ते आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहेत. बापू तुम्हाला मनापासून मी या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि येणाऱ्या काळामध्ये बापू नक्कीच हडपसर विधानसभेचे आमदार होतील आणि या ठिकाणी बापू आमदार म्हणून तुम्हाला सगळ्यांनाच महाराष्ट्रातील धनगर समाजातील सर्व नेत्यांना, पुढाऱ्यांना, सामान्य कार्यकर्त्यांना पाहायचंय आणि या ठिकाणी बापू तुम्हाला मी शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
गणेशजी केसकर, मुन्नाभाई पठाण, तुषारजी आरणे, शंकरदादा धायगुडे, सत्यवान उर्फ बंटी वारे, अजयजी गिरे ही सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. सर्वांचं स्वागत. आणि आजच्या या कार्यक्रमाकरता या सर्व लाख मोलाच्या माणसांनी विशेष असं सहकार्य या ठिकाणी केलेलं आहे. आणि तुम्हाला सर्वांना अभिमान वाटेल असं काम घनश्याम बापूंनी केलेलं आहे की आपल्या समाजातील लेकरांकरिता वसतिगृह असेल, अभ्यासिका असेल, यांची सोय झाली पाहिजे. आणि याकरता बापूंचे आजोबा स्वर्गीय शिवाजीराव हाके यांच्या स्मरणार्थ पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर समाज मंदिर, रुपीनगर, तळवडे, पिंपरी चिंचवड येथे वसतिगृह आणि अभ्यासिकेच्या बांधकामाकरिता तब्बल 1 लक्ष रुपयांची देणगी बापूंनी आणि त्यांच्या कुटुंबियांनी जाहीर केलेली आहे. जोरदार टाळ्यांच्या आवाजामध्ये आपण बापूंचं आणि हाके परिवाराचं अभिनंदन करूया.
आणि उपोषण करते गणेशजी केसकर यांना विनंती आहे की आपण या ठिकाणी आपले विचार प्रगट करावेत. सच्च्या लेकराचं स्वागत करायचे. 5 तास जरी आपण उपाशी राहिलो तरी आपल्याला सहन होत नाही, पण समाजाच्या आरक्षणाकरता आपल्या समाजाचं हे लेकरू उपोषण करतंय. जोरदार टाळ्यांच्या आवाजामध्ये आपण स्वागत करूया.
येळकोट येळकोट. अरे पुण्यात आवाज घुमला पाहिजे. येळकोट येळकोट. बाळूमामाच्या नावानं, बाळूमामाच्या नावानं. आज सारसबाग पुणे येथे राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची 299वी जयंती साजरी होत आहे आणि या जयंतीला विचारमंचावर सर्व उपस्थित मान्यवर तसेच समोरील सर्वच धनगर बांधव यांना मी गणेश केसकर सादर प्रणाम करतो. तसेच पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांना विनम्र असा अभिवादन करतो. काल फोन आला आणि फोन होता घनश्याम बापू हाके यांचा. खूप दिवसातनं 6 महिन्यातनं फोन वाजला आणि बापूंचा फोन आला आणि सगळं चित्र डोळ्यासमोर उभं राहिलं, लोणंदचं आमरण उपोषण. आणि बापू, मी जास्त काय सांगणार नाही, अहिल्यादेवींचा इतिहास सगळ्यांना माहिती आहे. ज्यावेळेस मी उपोषणाला बसलो दुसऱ्या दिवशीच मला सर्वप्रथम जी व्हिजिट ज्यांनी केली ते घनश्याम बापू हाके होते. आणि त्याच्यानंतरनं माझं उपोषण 19 दिवस चाललं. 19 दिवसात तब्बल 4 ते 5 वेळा बापूंना उपोषणस्थळी भेट दिली. सगळ्यात महत्वाचं म्हणजे जिथं जिथं सर्वांनी सांगितलं की धनगर समाजावर कुठेही अन्याय होऊ देत, बापू तिथं सर्वप्रथम धावून जातात. मग ते मेंढपाळांवर अन्याय असेल किंवा रस्त्यावरची आपली लढाई असेल किंवा आरक्षणाची लढाई असेल. महत्वाचं म्हणजे ज्यावेळेस आम्ही आरक्षणासाठी खंबाटकी घाट आम्ही ज्यावेळेस अडवला, जो खंबाटकी घाट BK कोकरे साहेबांनी 1993 ला अडवला आणि त्याच्यानंतर या धनगर समाजाला NTCचं आरक्षण भेटलं. त्याच्यानंतर तोच खंबाटकी घाट 7 तास अडवण्याचा ऐतिहासिक पराक्रम माझ्या खंडाळा तालुक्यातल्या तसेच या महाराष्ट्रातल्या सर्व धनगर बांधवांनी केला. आणि ज्यावेळेस तिथं आणीबाणीची सिच्युएशन क्रिएट झाली त्यावेळेस जसं ते गाणं असतं ना, जे गाणं लागल्याच्या नंतर पूर्ण महाराष्ट्रात एक व्हिडिओ व्हायरल झालाय, कुणी बी किती बी पुढे येऊ दे त्यांना एकटा बास, ते हे घनश्याम बापू हाके. आणि ती सिच्युएशन क्रिएट झाली, माझ्या अंगावर काटा फुटलाय, ती सिच्युएशन क्रिएट झाली, पोलिसांनी तिथं आणीबाणीची सिच्युएशन क्रिएट केली. आणि त्यावेळेस खूप सारे धनगर बांधव असतील, तिथले नेते असतील, ते पळून गेले, पळून गेलेच म्हणणार बापू, कारण की खूप सारे सूर्याजी पिसाळ या जमातीमध्ये आहेत, ते जितके कमी होतील तितक्या लवकर आपल्याला एसटीचं आरक्षण भेटेल. आणि त्यावेळेस माझ्या रणरागिणी असतील, मग त्यातमध्ये रेश्माताई हाके सुद्धा खांद्याला खांदा लावून तिथं उभ्या होत्या, त्यांचाही मला सार्थ अभिमान आहे. आणि ज्यावेळेस हे सगळे नेते तिथून पळून जायला लागले त्यावेळेस एक खांदा समर्थक घनश्याम बापू हाके तिथे उभे राहिले आणि माझ्या रणरागिणींना त्यांना साथ दिली. आणि तब्बल हिस्टॉरिकल एक आंदोलन म्हटलं तरी त्याला चालेल, हिस्टॉरिकल आंदोलन त्या खंबाटकी घाटात आपल्याला पाहायला भेटलं. दुर्दैव आपलं ते खंबाटकी घाटातलं आंदोलन आपल्याला न्यूज चॅनेलवर पाहायला भेटलं नाही. जर ते भेटलं असतं तर बापू मी इथं 100% सांगतो की त्याच दिवशी आपली दुरुस्तीची शिफारस केंद्र शासनाला गेली असती, परंतु ते काय झालं नाही. त्याच्यानंतर माझे इथं मित्र बसलेत आणि बापूचेही खूप सारे समर्थक तिथं होते. हे सगळं झाल्याच्या नंतर आमच्या वर 353 सारखा गुन्हा दाखल करण्यात आला. मी सुद्धा उपोषणस्थळी असून सुद्धा माझ्यावर 353 सारखा गुन्हा दाखल करण्यात आला. आणि या गुन्ह्यामध्ये नावं जर आपण पाहिली तर ती पूर्णपणे माझा मित्र परिवार होता, माझे नातेवाईक होते. आणि यांची नावं ज्यावेळेस त्या लिस्टमध्ये बघितली, पायाखालची माती सरकली, कोणच मला तिथं समर्थन करायला दिसलं नाही. आणि बापूंचा सकाळी कॉल आला की गणेश सिच्युएशन काय आहे, आणि मी बापूंना फोटो पाठवला, मांडवात कोणच नव्हतं. आणि सिच्युएशन थोडी थोडी टेन्स झाली. त्याच्यानंतर ज्यावेळेस दुसरी लिस्ट आली बापू, त्याच्यामध्ये बापूंचं नाव बघितलं आणि जीवा जीव आला, कारण की कोणतरी आहे, म्हणजे 353 सारखा गुन्हा आपल्यावर दाखल आहे आणि आता आपल्याला कोणच सपोर्ट करायला नाही. आणि बापूंचं नाव बघितलं तर गुन्ह्यामध्ये नाव आल्याच्या नंतर दुःख होतं, पण पहिल्यांदा मला आनंद झालता, कारण की माझ्या मागं बापू आहेत. आणि मग सगळी पळापळी चालू झाली. माझे मित्र इकडे तिकडे सैरा वैरा पळत होते, पोलीस आम्हाला रात्रीच उचलत होते. इथं निखिल बसलाय, मयूर बसलाय, त्यांच्यासाठी एकदा टाळ्या, कारण की हे 353 मध्ये जर कुणी त्या खंबाटकी घाटामध्ये घाईला आणलं असेल ना तर ती दोन पोरं आहेत आणि बापू सुद्धा आहेत. तर बापूंना आम्हाला पकडायला पोलीस संध्याकाळचे यायचे, मी उपोषण स्थळी असल्यामुळे आम्हाला कोणी पकडलं नाही, परंतु बापूंना माझ्या सर्व मित्रांना पुण्यामध्ये त्यांचं अकोमोडेशन केलं, त्याबद्दल बापूंचं धन्यवाद.
अशा खूप साऱ्या गोष्टी आमच्याबरोबर नंतर घडल्या. मग ते नागपूरचं अधिवेशन असेल, प्रत्येक ठिकाणी बापू आमच्या बरोबरीनं उपस्थित होते. आणि आज या सारसबागेमध्ये आपण 19 वर्ष झालं ही पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांची जयंती बापूंच्या मार्गदर्शनाखाली आपण इथं साजरी करतोय. बापू, मी पहिल्यांदाच तुमच्या जयंतीला प्रेझेंटी लावली आहे. इथून पुढे जोपर्यंत जीवात जीव असेल मी इथं प्रेझेंटी लावेल. आणि बापू, तुम्ही बोलताना सांगितलं की या पुण्यामध्ये, या हडपसरमध्ये किंवा पुण्यामध्ये आपला 25% धनगर समाज राहतो. आणि मला दुःख याचं आहे की ज्या पुण्यामध्ये 25% धनगर समाज राहतो तो पुण्यामधला समाज इथं एवढ्या मोठ्या संख्येनं का नाही? कोणीतरी सांगितलं, बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे, ज्या समाजाला इतिहास माहित नाही तो समाज इतिहास घडवत नाही. बापू, मी आर्किटेक्ट आहे, माझं स्वतःचं ऑफिस आहे, परंतु या अभ्यासामध्ये आम्हाला धनगर समाजाचा इतिहास माहित नव्हता. पण जेव्हापासून आमरण उपोषण केलं तेव्हापासून खूप महाराष्ट्रातल्या खूप वेगवेगळ्या जागेवर आम्हाला बोलवण्यात आलं. आणि बोलवण्यात आल्याच्या नंतरनं व्याख्यानासाठी उभं राहिल्याच्या नंतर बोलायचं काय, म्हणून होळकर शाहीचा किंवा होळकर साम्राज्याचा इतिहास वाचायला सुरुवात केली. आणि खरंच धन्य वाटलं की आपण या जातीमध्ये जन्माला आलोय. जर पुरुषांमध्ये जर आदर्श कारभार करणारा कोणता राजा असेल ते छत्रपती शिवाजी महाराज आहेत, परंतु महिलांमध्ये कोण जर आदर्श राज्य कारभार 28 वर्ष करणारी कोणती महिला असेल त्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर आहे आणि आपण त्यांचे वंशज आहोत. याच महाराष्ट्रामध्ये मल्हारराव होळकरांचा जन्म झाला होळ मुरुम या गावात. मी ज्या सातारा जिल्ह्यातून येतो त्या सातारा जिल्ह्यामध्ये दुर्दैव या धनगर समाजाचं की त्या होळ सुद्धा नाही. पुण्याचं एक उदाहरण आहे जे अहिल्यादेवींच्या कार्यकालात आपल्याला बघायला भेटतं आणि ते एवढं म्हणजे उदाहरण आहे की ज्यावेळेस गेले आणि अहिल्यादेवींच्या मागे असा कुठलाच पुरुषांचा हात राहिला नाही खंबीरपणे पाठिंबा देणारा, त्यावेळेस याच पुण्यामधले राघोबा पेशवे मल्हार अहिल्यादेवींवर चालून आले आणि सांगितलं की अबला नारी आहे, तुम्ही त्यांच्यावर आक्रमण करा. मल्हारराव होळकरांनी, खंडेराव होळकरांनी, एकच मिनिट फक्त, जी संपत्ती पूर्ण आणली आहे, होळकर साम्राज्य बनवलं आहे ते तुम्ही लुटा. त्यावेळेस अहिल्यादेवींना फक्त त्या आपल्यासमोर अहिल्यादेवीने एक पिंड हातात घेऊन घेतलेली एक धर्मरक्षणी म्हणून आपल्या पुढे प्रेझेंट केलं जातं. पण अहिल्यादेवी राजकारणामध्ये पण किती चतुर होत्या हे त्या पत्रातून आपल्याला कळतं. ज्यावेळेस राघोबा पेशवे त्यांच्यावर चालून आले त्यावेळेस अहिल्यादेवींना 5000 महिलांची फौज तयार केली होती. आता मला सांगा, महिलांची फौज तुम्हाला कुठे दिसते? आणि मग एका लेटरमध्ये बांगड्या भरून पॅक करून त्यांना राघोबा पेशव्यांना ते लेटर लिहिलं आणि त्या लेटरमध्ये लिहिलं, त्या पत्रात असं लिहिलं की जर तुम्ही माझ्यावर चालून आला, मला तुम्ही हरवलं तर इतिहास तुम्हाला म्हणेल की एका अबला नारीला तुम्ही हरवलं आणि तुमच्यावर कायम थुतू करत राहील. आणि जर आम्ही तुम्हाला हरवलं तर इतिहास तुम्हाला म्हणेल की एका महिलेच्या हातून तुमचा पराभव झालाय. हे तुम्हाला पचणार नाही किंवा तुम्हाला जड जाईल. आणि ते मल्हारराव ते राघोबा पेशवे म्हटले की मी मालेरावांची विचारपूस करायला आलो. असे असंख्य उदाहरणं आपल्याला इथं देता येतील. वेळ खूप झालाय. आज आम्हाला बापू तुम्ही इथं बोलवलं आणि मला छान वाटलं की वेगवेगळ्या.